मुंबईमधून एक मोठी धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. अलका याग्निक यांना अचानक दोन्ही कानांनी ऐकू येणं बंद, ज्येष्ठ गायिका दुर्मिळ आजाराने त्रस्त. प्रसिद्ध बॉलिवूड गायिका अलका याग्निक यांना दुर्मिळ आजार झाला असल्याची माहिती समोर आली. या आजाराने अलका याग्निक यांना सध्या ऐकू येत नाही. अलका याग्निक यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर इंस्टाग्रामवर ही माहिती दिली आहे. अलका याग्निक यांनी म्हटलंय की एका विमान प्रवासातून त्या बाहेर आल्या आणि त्यानंतर त्यांना काही ऐकून असं झालेलं आहे. हा एक मेंदूचा दुर्मिळ आजार आहे. सेन्सरी नर्व्ह हिअरिंग लॉस असं निदान डॉक्टरांनी केलं आहे. कानात मोठ्याने आवाज सतत ऐकल्यामुळे हा आजार बळावला असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे मोठ्याने हेडफोनवर गाणी ऐकणं टाळा असं आवाहनही त्यांनी केलं आहे. अलका याग्निक यांच्या पोस्टवर चाहत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. गायक सोनू निगम, गायिका अभिनेत्री इला अरुण यांनी देखील अलका यांच्या चांगल्या प्रकृतीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या आहेत. अलका याग्निक यांची नव्वदच्या दशकातील सुपरहिट चित्रपटातील गाणी अजूनही क- प्रेक्षकांच्या मनामनामध्ये आहेत. अगर तुम चाहो, परदेसी परदेसी, गजब का है दिन, ताल से ताल मिला, चुरा के दिल मेरा, सूरज हुआ मध्यम, अगर तुम साथ हो आणि एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे या अलका याग्निक यांच्या गाण्यांना प्रेक्षकांची पसंती मिळाली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.